नमस्कार मंडळी, आज आपण भेंडीचा रायता किंवा भेंडीचं भरीत कसं करायचं ते पाहणार आहोत. यासाठी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, 4 मिरच्या मध्ये उभा काप देऊन मोठमोठे तुकडे करून घ्यायचे, 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे. हा भेंडीचा रायता करायला सोपा आणि चवीला खूप छान लागतो. भेंडीच्या रायत्यासाठी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि त्याचे छोटे छोटे काप करायचे. ही भेंडीच्या रायत्याची पूर्वतयारी झाली. आता कढईत 2 टेबलस्पून तेल गरम करून त्यात 1 चमचा मोहरी टाकून ती तडतडल्यावर त्यात हिंग, हळद घालून फोडणी करायची. आता या फोडणीत मिरचीचे काप आणि भेंडी घालून परतून घ्यायची. भेंडी 70% छान परतून शिजवून घ्यायची. भेंडी थोडीशी कुरकुरीत राहायला पाहिजे. भेंडी छान परतून झाली आहे आणि ती चिकटही झाली नाही. आता गॅस बंद करून परतलेली भेंडी एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता या भेंडीत चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा साखर घालायची, 1 मोठा चमचा मेथकूट घालायचं किंवा 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घालू शकता. हे मेथकूट मी घरी केलेलं आहे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. मेथकुटामुळे भेंडीच्या रायत्याला छान खमंग चव येते. आता यात गरजेप्रमाणे दही घालून छान मिक्स करून घ्यायचं. आता यात साईचे 2-3 टेबलस्पून दही घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला या भेंडीच्या रायत्याचं किंवा भेंडीच्या भरिताचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. आता यामध्ये डाळिंबाचे दाणे आणि कोथिंबीर घालून भेंडीचा रायता खाण्यास तयार. तुम्हाला जर माझ्या नवीन रेसिपी पाहावयाच्या असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.